जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही आज प्रभाग क्रमांक 16तील बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सोबत आमच्या प्रभागाची रॅली आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आज त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ फड आणि तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व पक्षाचे पदाधिकारी सोबत होते. आमचे उमेदवार प्रभाग क्रमांक 16चे नितीन भैया बागवाले, आरेफा कुरेशी हे सर्व या रॅलीत सहभागी होते. चांगला या भागाच्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि जे प्रतिस्पर्धी आहे त्यांना आज दाखवून दिला की आजच या प्रभागाचे दोन्ही उमेदवाराचे विजय 100% निश्चित झालेले आहे. म्हणून परळी शहरातील गेल्या अनेक वर्षापासून बोगसगिरी, अर्धवट कामे यांना जाब देण्यासाठी आज परळीची जनता पूर्ण दीपक नाना देशमुख यांना नगराध्यक्ष करण्यासाठी रोडवर, रस्त्यावर उतरलेली आहे. येणाऱ्या 2 तारखेला तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही. 3 तारखेला पूर्ण परळी तुतारीमय होणार आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी लोकांना पण आवाहन करण्यात येते की विनंती करण्यात येते की सर्वांनी तुतारी या चिन्हाला मतदान करावे व आम्हाला निवडून देऊन या शहराचा, या भागाचा विकास करण्याची संधी द्यावी.